नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीसाठी व गृहिणींसाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, झटपट घावणे बनवण्यासाठी 1 वाटी गव्हाच्या पिठामध्ये बारीक रवा घाला आणि मग घावणे बनवा. यामुळे घावणे खूपच जास्त कुरकुरीत असे होतील. तर कुरकुरीत घावणे बनवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर 2, सोलकढी बनवताना नारळाचे दूध काढण्यासाठी जे कोमट पाणी आपण वापरतो त्यामध्ये 1 वाटी साधे दूध वापरावे. यामुळे नारळाचे दूध पांढरे शुभ्र असे दिसते व यामुळे सोलकढी चवीला खूपच चविष्ट अशी लागते. तर सोलकढी अधिक टेस्टी लागण्यासाठी तुम्ही ही टीप सोलकढी बनवताना नक्की ट्राय करा. टिप नंबर 3, खीर बनवताना खीर जर पातळ झाली असेल तर काजू बदामाची पावडर करून दुधात मिक्स करून खीरीमध्ये घाला. यामुळे खीर खूपच जास्त चविष्ट अशी लागते. तर खीर बनवताना ही टीप नक्की फॉलो करा व टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा. टिप नंबर 4, थंडीच्या दिवसात इडलीचे पीठ लवकर फुगवण्यासाठी त्यामध्ये मीठ, किंचित सोडा आणि दही घालून ठेवा. यामुळे इडलीचे पीठ खूप छान फुगेल. तर हिवाळ्याच्या दिवसामध्ये इडली जास्त टम्म फुगण्यासाठी ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर 5, गाजराच्या वड्या करताना त्यामध्ये दुधाऐवजी खवा वापरावा. यामुळे गाजराच्या वड्या चवीला खूपच जास्त टेस्टी अशा लागतात. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे ज्या नवीन स्वयंपाक शिकणाऱ्या मुली आहेत त्यांच्यासाठी खास. टिप नंबर 6, चपाती दिवसभर मऊ व लुसलुशीत ठेवण्यासाठी चपाती जास्त वेळ तव्यावर शेकू नये. दोन्ही बाजूने भाजून झाल्यावर लगेच काढावे, नाहीतर चपाती कडक होते. तर चपाती दिवसभर मऊ लुसलुशीत राहण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. टिप नंबर 7, हिरव्या मिरचीचा ठेचा करताना त्यात लसणाचा जास्त वापर करावा. तसेच त्यात थोडा लिंबाचा रस व शेंगदाण्याचा जाडसर कूट व बारीक चिरलेला टोमॅटो व भरपूर प्रमाणात ताजी कोथिंबीर त्यामध्ये घालावी. यामुळे हिरव्या मिरचीचा ठेचा खूपच जास्त चविष्ट होतो. तर हिरव्या मिरचीचा ठेचा बनवताना ही टीप नक्की ट्राय करा व कसा झाला ठेचा ते मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. टिप नंबर 8, उशीचे कव्हर आठवड्यातून 2 वेळा धुवा. यामुळे चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. ज्यांना नॉनव्हेज खायला आवडतं त्यांच्यासाठी पुढील टीप आहे खास. टिप नंबर 9, चिकन बिर्याणी व मटन बिर्याणी बनवताना 30 मिनिटे आधी चिकन व मटण मॅरिनेट करायला फ्रीजमध्ये ठेवा. यामुळे बिर्याणी खूपच छान चविष्ट अशी लागते. तर ज्यांना पण चिकन बिर्याणी किंवा मटण बिर्याणी आवडते त्यांनी ती बनवताना ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 10, तुमच्या जेवणात आलं, लसूण, दालचिनी, काळी मिरी यासारख्या मसाल्यांचा समावेश करा. ते शरीराची प्रतिकारशक्ती वाढवतात. अतिशय खास व अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 11. कारले खाल्ल्याने रक्त शुद्ध होते आणि आरोग्यासाठी पण कारले खाणे फायदेशीर आहे. जेव्हा जेव्हा स्वयंपाकाचा कंटाळा येतो तेव्हा प्रत्येक गृहिणी बनवते तो म्हणजे मसाले भात. टीप नंबर 12, मसाले भात बनवताना त्यात थोडा लिंबाचा रस घालावा. यामुळे भात मोकळा मोकळा होतो. प्रत्येक सुगरणींसाठी खास पुढील टीप आहे टीप नंबर 13. रव्याला डब्यात ठेवल्यावर जाळी लागत असेल तर रवा आधी मंद गॅसवर छान खरपूस हाताला चटका लागेल इतपत भाजून घ्या व मग थंड झाल्यावर डब्यात ठेवा. यामुळे रव्याला अजिबात जाळी लागणार नाही. रवा जास्त काळ टिकवण्यासाठी तुम्ही ही टीप नक्की ट्राय करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 14. जर टाचा दुखण्याची समस्या असेल तर त्यावर आल्याचा रस लावा. यामुळे खूपच आराम मिळतो. तर तुम्हाला पण टाचदुखीचा त्रास असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 15, ॲब्रोचे केस चमकदार करण्यासाठी डोळ्यांची क्रीम किंवा वॅसलीन त्यावर लावा. यामुळे ॲब्रो चमकदार होतात आणि त्यामुळे केसांना शाईन पण येते. प्रत्येक महिलेला उपयोगी येईल अशी उपयुक्त व खास टीप आहे टीप नंबर 16. जास्त विचार केल्याने किंवा तणावामुळे चेहऱ्यावर लवकर सुरकुत्या दिसू लागतात. तर तुम्हाला पण जास्त विचार करण्याची सवय असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 17, रक्तदाब नियंत्रणात राहण्यासाठी केळी खावी. अतिशय उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 18. रोज केस धुतल्याने केस गळण्याची समस्या निर्माण होते. तर तुम्हाला पण दररोज केस धुण्याची सवय असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 19. जर तुमच्या डोळ्यात पाणी येत असेल तर सकाळी रिकाम्या पोटी 5 ते 6 बदाम, 1 चमचा बडीशोप सोबत खा. यामुळे तुम्हाला खूप आराम मिळतो. तर तुम्हाला पण डोळ्यामध्ये पाणी येण्याचा त्रास असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 20, सतत वाकून टीव्ही पाहिल्याने पाठीचा कणा आणि मानेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. तर तुम्हाला पण वाकून टीव्ही पाहण्याची सवय असेल तर ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर 21, जर तुम्हाला थकवा जाणवू लागला असेल तर थोडा गूळ खा, त्यामुळे तुमची एनर्जी वाढेल. अतिशय उपयुक्त व अत्यंत फायद्याची पुढील टीप आहे टीप नंबर 22. डाळ बनवताना त्यात आलं व लसूण वापरा, यामुळे तुम्हाला पोटाचा त्रास होणार नाही. अत्यंत खास व अत्यंत उपयुक्त पुढील टीप आहे टीप नंबर 23. रोज नखे एकमेकावर घासल्याने रक्ताभिसरण सुधारते आणि केस गळणे थांबते. तर तुम्हाला पण केस गळतीची समस्या असेल तर ही टीप नक्की ट्राय करा. टीप नंबर 24. ॲलोवेरा जेलमध्ये हळद पावडर मिक्स करून ते थंड झाल्यावर दुखणाऱ्या जागेवर लावल्यास चमक किंवा सांधेदुखीमध्ये आराम मिळतो. वरील टीप आवडल्यास मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.